छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं आता साताऱ्यामध्ये येतात आणि त्याच संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. या वाघनखांबाबत आता आणखी एक महत्त्वाची घडामोड आणि एक दावा पुढे येतोय, तो म्हणजे इंग्लंडहून आणलेली वाघनखं ही Afhjal Khan वधावेळेचीच असल्याचा दावा Shivendraraje Bhosale केला. ग्रँट डफ यांना प्रतापसिंह महाराजांनी वाघनखं भेट म्हणून दिलेली होती, पण त्यावेळीचा पुरावा कोण देणार असा सवाल शिवेंद्रराजेंनी उपस्थित केला. यावेळी अफजल खानाचा वध केलेली वाघनखं साताऱ्यामध्ये आल्यानं आनंद झाल्याचं मत शिवेंद्रराजे यांनी व्यक्त केलंय. तर टिपू सुलतानची तलवार खरी आहे की खोटी कोण म्हणालं नाही, मात्र मराठी माणूसच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अविश्वास दाखवत असल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर Shivendraraje Bhosale यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Shivendraraje Bhosale आहेत. महाराज साहेब, काय सांगाल, आज Wagh Nakh Satara यात आलेली आहेत आणि एक जल्लोष आहे, शिवमय वातावरण झालंय, काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, एक आनंदाचा स्वाभिमानाचा हा दिवस आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि सगळ्या मराठी माणसाच्या आयुष्यातला हा एक भाग्याचा दिवस आहे असं म्हणावं लागेल. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर आपल्या शौर्याचं, आपल्या मुत्सद्दीपणा म्हणा किंवा जे त्यांनी म्हणजे एक वेगळी हे दाखवली, म्हणजे अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूला त्यांनी ज्या पद्धतीनं म्हणजे त्याचा जो कुटील डाव होता तो आधीच शिवाजी महाराजांनी ओळखला होता आणि त्या तयारीनंच ते गेले होते आणि त्याच्यातनं जो त्याचा त्यांनी वध केला हे एक भारतात शौर्याचं प्रतीक म्हणून तो अफजल खानाचा वध जो आहे हा जो काही क्षण आहे किंवा जे काही आहे ते सगळीकडे मानलं जातं. ज्या वाघनखांनी त्यांचा वध केला गेला ती वाघनखं इंग्लंडवरनं भारतामध्ये मला वाटतं 3 वर्षासाठी आपल्याकडं त्यांनी दिलीत. पहिल्यांदाच म्हणजे पहिलंच भारतात आल्यानंतर, महाराष्ट्रात आल्यानंतर साताऱ्यामध्ये ही वाघनखं ठेवण्यात आलेली आहेत. त्याचं आज अनावरण होतंय. हे आम्हाला सातारकरांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. हा विषय शिवाजी महाराजांच्या वाघनखावरनं किंवा शिवाजी महाराजांच्या बाबतीतच का वादाचा विषय निर्माण होतो? टिपू सुलतानची तलवार भारतात आली त्यावेळेला कुणी म्हटलं नाही की टिपू सुलतानची तलवार खरी का खोटी.
Satara यात जी Wagh Nakh आली आहेत त्याचा आनंद असल्याचं सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुराग दिवारसह तुषार तपासे, झी मीडिया, Satara.
Zee 24 Taas.